आज नववर्षाचे औचित्य साधून हवेली तालुक्यातील थेऊर येथे अष्टविनायकांपैकी एक असलेल्या श्री चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अभूतपूर्व गर्दी झाली होती. परंतु मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच फुले आणि दुर्वा विक्रीस बसलेल्या दुकानदारामुळे भाविकांना मोठ्या त्रासास सामोरं जावं लागले. काही वर्षांपूर्वी मांढरदेवी काळूबाई येथील जत्रेत गर्दीमुळे मोठी दुर्घटना घडली होती. यामध्ये अनेकांना प्राणास मुकावे लागले होते. अशी दुर्घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का, असा सवाल भाविकांना सतावत आहे. आज पहाटे श्री चिंतामणीचे पुजारी महेश आगलावे यांनी महापूजा केल्यानंतर मंदिर उघडण्यात आले. नववर्षाची सुट्टी असल्याने भाविकांनी आणि भीमा कोरेगाव येथे जात असलेल्या भीम सैनिकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केल्याने थेऊर गावाला जत्रेचे स्वरूप आले होते. मंदिराच्या आत आणि बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंदिराकडे जाणारा रस्ता अरुंद आहे. या रस्त्यावर दुतर्फा फुले आणि दुर्वा विक्रीची दुकाने आहे. यामुळे रस्ता आणखी अरुंद झाला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर एक हॉटेल असून याच्या समोरच्या जागेतील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात हे विक्रेते नेहमी बसत असल्याने आज भाविकांना मंदिरात प्रवेश करताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे विशेषतः लहान मुले, महिला आणि वृद्ध व्यक्तींना धक्काबुक्की सामोरं जावं लागले. काही वर्षापूर्वी मांढरदेवी काळूबाई येथील जत्रेत दुकानदारामुळे अरुंद झालेला रस्ता आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी यामुळे मोठी दुर्घटना घडली होती. यामध्ये अनेकांना आपले प्राण गमवावे लागले होते. थेऊर येथे दुकानदारामुळे अशी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मंदिर ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष देऊन प्रवेशद्वारासमोरचे अतिक्रमण हटवणे गरजेचे आहे, असे मत भाविकांनी व्यक्त केले आहे. या संदर्भात लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी सांगितले की 15 दिवसांपूर्वी मंदिर विश्वस्तांनी दिलेल्या पत्रावरून सदर विक्रेत्यांना हटवण्यात आले होते. यापुढे प्रवेशद्वारासमोर हे विक्रेते बसले तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.